तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
मुलीला सासरच्यानी माहेरी पाठवल्याच्या नैराश्यातून वडिलांनी केली आत्महत्या. कुन्नूर येथील घटना. विवाहित मुलीला सासरच्यानी माहेरी पाठवल्याच्या नैराश्यातून कुन्नूर, तालुका निपाणी येथे वडिलांनी आत्महत्या केल्याची घटना काल मंगळवारी 1 एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली. प्रकाश श्रीपती गोंधळी, वय वर्ष 54 असं मृताचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की प्रकाश यांच्या मुलीचा विवाह झाला असून त्यांचे सासर बेडकिहाळ येथे आहे. त्यांच्या मुलीला वारंवार हृदयविकाराचा त्रास असल्यामुळे सासरच्या मंडळींनी मुलीला वारंवार माहेरी पाठवले होते. त्यामुळे प्रकाश हे त्या नैराश्येमध्ये वावरत होते. मंगळवारी पहाटे ते पत्नीला बाहेर शौचास जाऊन येतो असं सांगून बाहेर पडले. मात्र सकाळी 6 वाजता उठून पाहिल्यानंतर पती परत न आल्याचं दिसून आलं. त्यांनी शोधाशोध केली असता त्यांच्या समोरील घरात त्यांनी गळफास लावून घेऊन आत्महत्या केल्याचं दिसून आलं. प्रकाश हे एका साखर कारखान्यात कर्मचारी असून त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. याबाबत मुलगा रतन याने निपाणी ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. घटनास्थळी उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी यांच्यासह सहकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.